डोंबिवलीच्या एकलव्य आर्ट फोरम या कथ्थक नृत्य अकादमीच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त सावित्रीबाई फुले नाट्यगृह येथे अठरा ऑगस्ट रोजी रौप्य महोत्सवी नृत्य सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून त्यामध्ये सुमारे एकशे ऐंशी कलाकार आपली कला सादर करणार आहेत. रविवारी पंचवीसव्या वर्धापन दिनानिमित्त एकलव्य आर्ट फोरमवर आधारित स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले. पुस्तकाचे प्रकाशन केल्यानंतर कथ्थक नृत्य संशोधक ॲडव्होकेट सुनीला कौस्तुभ पोद्दार यांनी सांगितले की, सांस्कृतिक नगरी डोंबिवली येथे पंचवीस वर्षांपूर्वी एक एकोणीसशे निन्याण्णव साली एकलव्य आर्ट फोरमची सुरुवात झाली होती. यंदा संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त कथ्थक नृत्याचा अनोखा सादरीकरण होणार असून केरळ स्टोरी, सावरकर विचारधारा, कांतारामध्ये दाखवलेले लोकनृत्य, गीत रामायण, लक्ष्मी अग्रवाल ॲस ॲसिड हल्ला, हिंदू मुस्लिम गुरु शिष्य परंपरा आदी विषयांवर आधारित कथ्थक नृत्य रचना सादर केल्या जाणार आहेत. पोद्दार पुढे म्हणाले की, रौप्य महोत्सवी सोहळ्यापूर्वी स्वातंत्र्य दिन आणि रक्षा पौर्णिमेचे औचित्य साधून गुजरातमधील भुज सीमेवर भारतीय जवानांसाठी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात येणार आहे. भुज सीमेवर एकलव्य आर्ट फोरमचे कलाकार देशभक्ती गीतांवर कथ्थक नृत्य सादर करणार आहेत. तसेच नृत्य सादर करून सैनिकांना रक्षाबंधनाचे महत्त्व सांगणार आहेत.
फोरमतर्फे रौप्य महोत्सवाचं आयोजन केलं आहे, काय सांगाल, नेमकं काय आहे?
नमस्कार, मी कथक नृत्य संशोधक ॲडव्होकेट सौ सुनीला कौस्तुभ पोद्दार. एकलव्य आर्ट फोरमचं हे रौप्य महोत्सवी वर्ष, त्या निमित्ताने कथक नृत्य संशोधक म्हणून माझ्या मनात एक वेगळीच धारणा होती. गेल्या पंचवीस वर्षातल्या अशा कलाकृती ज्यांनी आम्हाला वेगळी ओळख दिली, कांतारा, केरळ स्टोरी, गीत रामायण, सावरकर विचारधारा या सगळ्यांना एकत्र बांधायचा एक मानस होता. तोच सार्थ करण्यासाठी अठरा ऑगस्टला सावित्रीबाई फुले नाट्यगृह रंगमंदिर इथे सकाळी अकरा वाजता आम्ही ह्या सगळ्या कलाकारांना आपल्यासमोर आण आणणार आहोत. आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद असावेत. एकशे साठ ते एकशे ऐंशी कलाकारांचा संच ह्या सगळ्या कलाकृतीतून आपल्यासमोर येणार आहे.
एकलव्य युथ फोरम ह्याच कार्यक्रमाच्या आधी भुजला सैनिकांसाठी हे करणार आहेत, ते नेमकं काय आहे?
आदरणीय मंदारदादा हळबे यांच्या पुढाकाराने किंवा ह्यांच्या संकल्पनेतून भुज बॉर्डरवरील सैनिकांसाठी राखी पौर्णिमा आणि मग त्यानिमित्ताने तिथे पंधरा ऑगस्टला होणारं ध्वजवंदन या दोन्हीचाही एक सोहळा तिथे सादर करण्यासाठी, नृत्यातून त्यांना एक आदरांजली देण्यासाठी माझ्या ह्याच विद्यार्थिनींमधला एक चमू माझ्याबरोबर बारा तारखे तेरा तारखेला त्यांच्याबरोबर रवाना होतोय. तिथे नृत्यातून ध्वजवंदन असल्यामुळे नृत्याचा देशात देशभक्तीपर कार्यक्रम होईल आणि राखी पौर्णिमेनिमित्त जवानांसाठी राखी पौर्णिमा काय असते हे नृत्यातून सादर करण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न असेल.